आपण रोज गव्हाची chapati खातो, तीच जर chapati तुमचं जर गोळ्याचं काम करत असेल तर कितीच आश्चर्य. ही chapati दिवसातून 2 किंवा 3 किंवा एक वेळेस देखील खाल्ली जाते. या गव्हाच्या पिठात भरपूर प्रमाणात ग्लुटेन असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीरावर परिणाम होतात. पण जर बाहेरच्या औषध गोळ्या खाण्यापेक्षा जर याच चपातीने जर गोळ्याचं काम केलं तर आणि याच चपातीने जर आपले जे काही छोटे किंवा मोठे दुखणे कमी केले किंवा गायब केले तर हे शक्य आहे का? तर हो, विश्वास बसत नाही ना? तर या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला फक्त एक साहित्य टाकायचं आहे, जेणेकरून हीच गव्हाची chapati आपलं आरोग्य वाढवेल किंवा सुधारेल. कोणत्याही औषध गोळ्या खाण्याचं काम नाही, ही chapati तुमचं औषध गोळ्याचं काम करेल. आपण जे काही साहित्य यामध्ये टाकणार आहोत ते साहित्य अगदी आपल्या घरातलंच आहे, बाहेरून काहीच आणण्याची गरज नाही आणि जास्त खर्च देखील नाही. यासाठी वेगळं काही काम करण्याची गरज नाही आणि वेगळा फापड पसारा मांडण्याची गरज नाही. आपण जे रोजचे दैनंदिन काम करतो त्यामध्येच हे काम होऊन जाणार आहे.
तर तुम्ही देखील
तुमच्या छोट्या किंवा मोठ्या दुखण्याने बोर झाला असाल तर ही chapati तुमचे दुखणे दूर करण्यास काम करणार आहे.
जर
तुम्ही खूपच छोट्या मोठ्या दुखण्याने जर बोर झाला असाल तर तुम्हाला कोणताही खर्च न करता जर हा उपाय करायचा असेल तर हा उपाय करण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. आता दररोज प्रत्येक घरात chapati ही एक वेळेस किंवा 2 वेळेस केली जाते आणि खाल्ली देखील जाते. आता ज्या वेळेस आपण chapati बनवतो त्यावेळेस देखील आपण यामध्ये साहित्य टाकू शकतो किंवा दळून आणताना किंवा ऑलरेडी आपण गव्हाचं पीठ दळून आणताना जे गहू येतो त्यामध्ये देखील तुम्ही हे साहित्य दळून आणू शकता. किंवा आपण जेव्हा नेमका चपात्या बनवायला घेतो तेव्हा देखील यामध्ये तुम्ही 1 चमचा हे साहित्य टाकून तुम्ही आरोग्यदायी बनवू शकता. तर सर्वात अगोदर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे मी घेतलेले आहेत मेथी दाणे. आता मेथी तर आपण आपल्या आहारात नेहमी खातोच, पण या मेथी दाण्यांचा आपल्या आपण आहारात समावेश जरा कमीच करतो. तर या मेथी दाण्यांमध्ये अनेक पोषक घटक असतात, जसं कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन किंवा व्हिटॅमिनमध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन डी असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स असतात. या मेथी दाण्याच्या सेवनाने पचनशक्ती सुधारते, सोबतच शरीरातील जो कमकुवतपणा असतो तो देखील कमी होण्यास मदत होते. सोबतच तुमचे हाडे देखील मजबूत होतात, तसंच पोटातील चरबी कमी होऊन लगेचच वजन कमी करण्यास मदत होते. हे मेथी दाणे तर आपल्या सर्वांना माहितीच आहेत, जास्त काही महाग नाहीत, सहज हे मार्केटमध्ये अवेलेबल होतात. सोबतच सारख्याच प्रमाणात इथे मी जवस घेतलेले आहेत, म्हणजेच आळशीच्या बिया. तर या जवसाचे तुम्हाला किती फायदे सांगू तेवढे कमीच आहेत. केसांपासून ते बोटांच्या नखापर्यंत जेवढे फायदे आहेत तेवढे कमीच आहेत. या जवसामध्ये तंतुमय घटक भरपूर प्रमाणात असल्याने ते वजन कमी करण्यास फायदेशीर ठरतात. सोबतच जवसानं काय होतं, पोट दीर्घकाळ भरलेलं राहतं. आता हे दोनही साहित्य टाकताना मी सारख्याच प्रमाणात घेतलेलं आहे, पण आपल्याला हे असं कच्चंच यामध्ये टाकायचं नाही. आता मेथी आणि हे जवस आपल्याला तव्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे किंवा एखाद्या कढईमध्ये हे चांगलं भाजून घ्यायचं आणि भाजल्यानंतर याला गार होऊ द्यायचं आणि नंतर मिक्सरमध्ये याची आपल्याला एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे.
आता मी जे दोनही साहित्य घेतलेलं आहे ते दिसायला एकदम साधारण आहे, पण त्याचे इतके उपाय आहेत तुम्हाला किती सांगू. आता अगोदरच याची मी पावडर तयार करून ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आणि पण टाकताना आपल्याला खूप जास्त प्रमाणात देखील ही पावडर यामध्ये टाकायची नाही. साधारण आपण जेव्हा पीठ मळतो ना तेव्हा यामध्ये फक्त एकच चमचा ही पावडर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. जास्त देखील याचा आपल्याला वापर करायचा नाही, कारण की आपण यामध्ये मेथीदाण्याचा वापर केलेला आहे, त्या थोड्याशा कडू असतात, त्यामुळे chapati देखील कडू लागू शकते. त्यामुळे टाकताना आपल्याला फक्त यामध्ये एकच चमचा हे पावडर टाकायचं आहे. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जेव्हा चपात्या बनवायला घेता तेव्हाच पिठामध्ये हे तुम्हाला एक चमचा टाकायचा आहे. नेहमीच्या आहारात देखील काहीतरी वेगळा बदल करायलाच हवा आणि आपण नेहमीच्या चपात्या जसा बनवतो ना त्याची चव जशी लागते तशी चव या चपात्यांची लागणार आहे. मुलांना देखील याची चव ओळखू येणार नाही. कुटुंबात सगळ्यांनाच देखील याचे फायदे जरूर भेटतील. आपण जसं नॉर्मली चपात्या बनवतो त्याचप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं आणि सारख्याच पद्धतीने चपात्या बनवायचा. आता तुम्ही थोड्याशा प्रमाणात मीठ टाकलेलं आहे आणि पाणी टाकून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. आता आपण chapati दिवसातून तर 1 किंवा 2 वेळेस खातोच, ही chapati देखील दिवसातून 2 वेळेस किंवा 3 वेळेस देखील खाणं चांगलं नाही. ही chapati आपण तर पोट भरण्यासाठी खातोच, पण ही आरोग्यासाठी देखील एवढी चांगली नाही. आता जी आपण पावडर बनवलेली आहे ती खूपच अशी बहुगुणी पावडर तयार झालेली आहे. डोक्याच्या केसांपासून ते पायांच्या नखापर्यंत हिचे खूप असे आपल्याला फायदे होतात. तुमचे केसांचे प्रॉब्लेम्स असतील किंवा केस गळती असेल किंवा डोळ्यांचे प्रॉब्लेम्स किंवा हाडांचे दुखणे किंवा सांधिवात किंवा गुडघेदुखी किंवा तुम्हाला जर त्वचेचे प्रॉब्लेम्स असतील किंवा तुमचे कोणतेही प्रॉब्लेम्स असतील या पावडरमुळे ते कमी होण्यास किंवा गायब होण्यास मदत होतील. आता हे पीठ चपातीचं जसं आपण मळतो ना त्याच पद्धतीनं हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. यामध्ये आपण जवस टाकलेला आहे. जवसामध्ये तंतुमय घटक भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे काय होतं, वजन देखील कमी होतं. सोबतच तुम्हाला जर बद्धकोष्ठता असेल तर ते देखील जवसाने दूर होते. सोबतच जवसामधील लिग्निन हा घटक असतो, जे महिलांचे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा मासिक धर्म किंवा रजोनिवृत्ती या टप्प्यात देखील हा जवस खूप महत्त्वाचं काम करतो. अंगातून गरम वाफा निघणं किंवा हार्मोनलचं असंतुलन हे सर्व लक्षणं सुधारण्यास जवस मदत करते. या जवसाची पेस्ट देखील तुम्ही करून डोक्याला लावू शकता, त्याने देखील तुमची केस वाढीस देखील मदत होऊ शकते किंवा तुम्हाला कोंडा असेल, केस गळती असेल किंवा इतर केसांचे प्रॉब्लेम्स असतील ते या जवसाने दूर होतील. आता या जवसाच्या सेवनानं काय होतं, पोट भरल्यासारखं वाटतं, सोबतच कोलेस्ट्रॉलचं देखील प्रमाण कमी होतं, हृदयाचं आरोग्य सुरक्षित राहतं, सोबतच तुमचे केस असो, त्वचा असो, इतर देखील आजार कमी होण्यास किंवा त्याचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. जवसामध्ये लिग्नेन्स अँटीऑक्सिडंट्स असतात जे कॅन्सर, डायबिटीज आणि हार्ट प्रॉब्लेमची रिस्क कमी करण्यास मदत करतात. जवसामध्ये आयर्न, प्रोटीन आणि व्हिटॅमिन असतं, जे ॲनिमिया किंवा तुम्हाला जॉईंट पेन असेल म्हणजेच सांधेदुखी, ते देखील जवसाच्या सेवनानं दुखणे गायब होतात.
जवस आणि मेथीदाणे तर सगळ्यांच्या घरातच असतातच, जास्त काही खर्च नाही, घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण हा उपाय केलेला आहे. आणि आपण जशा नॉर्मली चपात्या बनवतो त्याच पद्धतीने या चपात्या बनवून घ्यायच्या. या chapati देखील चवीला चांगल्या लागतात. chapati वेट लॉस देखील करण्यास मदत करते. सोबतच या चपातीमध्ये काय होतं, फायबर देखील जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे काय होतं, मधुमेही रुग्णांसाठी देखील ही chapati खूपच फायदेशीर आहे. जर तुमच्या शरीरात कमकुवतपणा असेल तर हा कमकुवतपणा देखील या पावडरने कमी होतो. सोबतच हाडं देखील मजबूत होतात, पोटातील चरबी देखील कमी होऊन लगेचच वजन कमी करण्यास मदत होते. ही पावडर इतकी बहुगुणी आहे ना, ही पावडर खाण्यासोबतच तुम्ही ही केसावर देखील लावू शकता.
होते.
आपले छोटे मोठे दुखणे असो, ते छोटे मोठे दुखणे घेऊन आपण दवाखान्यात जातो आणि भरपूर पैशाच्या आपण औषध गोळ्या घेऊन येतो. या औषध गोळ्याचंच काम ही chapati करणार आहे. हा उपाय करण्यासाठी जास्त तुम्ही पाहिलेला आहे, जास्त देखील खर्च लागत नाही. आपण घरातच असलेलं साहित्य हे वापरलेलं आहे. आपण जी साधी chapati खातो त्याच्यासारखी चव या चपातीची लागते. आणि मुलांना देखील ही chapati दिली तर याचे खूप सारे फायदे मुलांना भेटतील आणि यामध्ये काय टाकलेलं आहे ते देखील मुलांना ओळखू येणार नाही. अशा प्रकारे ही chapati आपल्यासाठी अमृतच बनलेली आहे.
पहा नाही.
आणि जर या चपातीचा तुम्ही जर तुमच्या रोज आहारात जर समावेश केला तर तुमचे जे काही आजार असतील ते दूर होण्यास मदत होईल.
होईल.
सोबतच या चपातीने तुमची इम्युनिटी पॉवर देखील वाढेल, दिवसभर तुम्ही फ्रेश राहताल. जास्त काही खर्च नाही, स्वस्तात मस्त असा हा उपाय आहे. या चपातीचा तुम्ही तुमच्या आहारात नक्कीच समावेश करा. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल.
हो, हा भेटेल.
तुम्हाला आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईक देखील करू शकता बरं का. आणि तुम्ही मला कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.